लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजला. सर्वच लोकांना लोकसभा निवडणुकीची खरंच अपेक्षा होती. काही लोकांना व्यवस्था बदलायची तर काही लोकांच्या तळहाताला खाज सुटते म्हणजे चार पैसे मिळणार, तर काहींना आपले लोक आपले ओझे टाकून तर पळणार नाही ना, म्हणजेच आपले स्वामित्व झुगारतील काय, यापेक्षा आपले काम बरोबर आहे की चुकीचे हे यामुळेच ठरणार आहे. लोकांनी कितीही दावे केले तरी मायबाप जनता जनार्दनच आपले काम चोख बजावते. गेली दहा वर्षांची मोदी शहांची साठलेली घाण आता लोकांना साफ करायची आहे, पण त्यासाठी ताठकणा आणि मराठी बाणा हवा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरच्या भव्य कालखंडात महाराष्ट्राला राष्ट्रपतीपद व सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीशपद ही पदे मिळाली. पंतप्रधानपद मात्र कायमच हुलकावणी देत राहिले. बाहेरचे उमेदवार महाराष्ट्रातून निवडून जाऊन पंतप्रधान बनले, पण जन्माने महाराष्ट्रीय असलेले फक्त मागे राहिले. यशवंतराव चव्हाण उपपंतप्रधान झाले. त्यांचे शिष्य मात्र शरदराव या बाबतीत कमनशिबीच ठरले. त्यांनी नरसिंहराव यांना संधी देऊन आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला. महाराष्ट्रात या निवडणुकीत हजार तोंडे हजार दिशांना असली तरी सर्वांचं एकमत झालं आहे. यावेळी पंतप्रधान हा मराठी व्हावा. कोणाच्याही आहारी न जाणारे प्रकाश आंबेडकर म्हणू लागले आहेत, आता आपणास मराठी पंतप्रधान करायचा आहे. यामुळे महाराष्ट्राचा नवीन फंडा तयार झाला आहे. नाद करायचा नाही. अठ्ठेचाळीस खासदार त्या मराठी नावामागे उभे राहणारे दिल्लीत जातील. मोदीजींनी खूप आढेवेढे घेऊन हा क्षण स्वीकारला असावा. या स्पर्धेत भाजपातून नितीन गडकरी तसेच महाविकास आघाडीतून उद्धव बाळासाहेब ठाकरे ही नावे चर्चेत आहेत. गडकरींना गुजरात लॉबी संधी देण्याची शक्यता कमी वाटते. ठाकरेंना मात्र इंडिया आघाडीतून बूस्टर मिळू शकतो. अशावेळी महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागा निर्णायक ठरतील. ठाकरेंनी आपल्या वाट्याला आलेले बावीस लोकसभा मतदारसंघ पिंजून काढले आहेत. बाकीचे काँग्रेस, राष्ट्रवादी, वंचित व राजू शेट्टी यांना पिंजून काढायचे आहेत. ठाकरेंना प्रचार करण्याची तशी गरज भाजपाने ठेवली नाही. शिवसेना फोडून भाजपाने ठाकरेंवर एक प्रकारे उपकारच केले आहेत. एकोणीस एप्रिल ते एक जून सात टप्प्यात मतदान होऊन चार जून रोजी कळेल हिंदुस्थानचा सिकंदर कोण होईल. मित्रो, हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व आमच्या Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.